Jitendra आव्हाडांचा उजवा हात आणि अनेक चढउतारांचा सहकारी असणाऱ्या स्वीय सहाय्यक अभिजित पवारांचा परवा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला. आव्हाडांना दणका देत अजितदादांनी मोठ्या थाटामाटात अभिजित पवार यांचा पक्षप्रवेश घडवून आणला होता. आव्हाडांचा खासमखास माणूस गळाला लावल्यामुळं येणाऱ्या काळात दादा वर्सेस आव्हाड या नव्या राजकीय संघर्षाची पेरणी महाराष्ट्राला पाहायला मिळणार असं देखील बोललं जात होतं. पण या पक्षप्रवेशाला 24 तास उलटत नाही तोच आव्हाडांचा हा PA पुन्हा यू टर्न मध्ये फिरला आणि त्यानं आव्हाडांच्या उपस्थितीत फक्त तुतारीच हाती घेतली नाही तर अजितदादांच्या पक्षप्रवेशाचं बिंग देखील फोडलं. परवा ज्या माणसाच्या गळ्यात अजितदादांनी पक्षाचा पताका मोठ्या अभिमानाने टाकला त्यास अभिजित पवारांनी दादांवरच अनेक सिरियस आणि गंभीर आरोप केलेत. आव्हाड साहेबांचा कॉल आला नसता तर मी आत्महत्या केली असती असं देखील क्लिअर कट बोलून दाखवलं. त्यानं पक्षप्रवेशाचा पर्दाफाश केलाय. आव्हाडांचा सगळ्यात जवळचा PA अचानक अजितदादांच्या गळाला कसा लागला? या PA साठी अजितदादांनी एवढ्या थाटामाटात कार्यक्रम का घेतला? अवघ्या 24 तासात त्याच PA कडून अजितदादांचं बिंग कसं फोडण्यात आलंय? आव्हाड आणि अभिजित पवार यांनी अजितदादांवर कोणते गंभीर आरोप केलेत? सगळं सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Jitendra Awhad यांचे दोन विश्वासू शिलेदार म्हणजे आव्हाडांचे PA Abhijit Pawar आणि hemant wani यांचा राष्ट्रवादी पक्षात प्रवेश झाला. ठाणे शहर आणि मुंब्रा येथील शेकडो युवक कार्यकर्त्यांचाही त्यावेळेस पक्षप्रवेश करण्यात आला. अजितदादांचा हा सगळ्यात मोठा मास्टर स्ट्रोक असल्याची चर्चा देखील झाली. अर्थातच आपल्या इतक्या जवळचा माणूस फुटल्यानं आव्हाड यांच्यासाठी हा सगळ्यात मोठा धक्का समजला जात होता. म्हणूनच अभिजित पवार राष्ट्रवादीत जाणार हे ध्यानात येताच आव्हाड यांनी त्यांना बरीचशी भावनिक साथ देखील घातली. तू कुठं आहेस, आपण बसून मार्ग काढूयात असं देखील आव्हाडांकडून त्यांना सांगण्यात आलं होतं. हाच धागा पकडून अजित पवारांनी आव्हाडांना मग इतक्या दिवस काय गोट्या खेळत होता का असं देखील सुनावलं. थोडक्यात काय, आव्हाडांच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडून त्यांच्या राजकारणाला लक लावण्याचा अजितदादांनी परफेक्ट घडवून आणलेला हा सगळा डाव होता. पण हाच आव्हाडांचा अजितदादांच्या गळ्याला लागलेला PA अगदी 24 तास होत नाही तोच उलटून आव्हाडांकडे आला. त्यानं हातात अजून पकडही न बसवलेल्या घड्याळाला फेकून देत पुन्हा एकदा तुतारी हाती घेतली. पण यावेळेस त्यानं अजितदादांवर गंभीर आरोप केले त्याची कुणी कल्पना देखील करू शकत नाहीये. अभिजित पवार यांनी या संपूर्ण पक्षप्रवेशाचं बिंग फोडताना अनेक गंभीर आरोप केलेत. ते म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाण्यासाठी माझ्यावर अतिशय दबाव टाकण्यात आला होता. केवळ आमदार jitendra awhad यांना अडकवण्यासाठीच माझा वापर केला जाणार होता. jitendra awhad यांचा फोन आला नसता तर मी आत्महत्या केली असती. माझ्यावर गुन्हा दाखल करून मला पुन्हा 2 वर्ष जेलमध्ये पाठवण्याचं प्लॅनिंग होतं. माझ्या मित्रांना पोलिसांकरवी धमक्या दिल्या, ईडीची धमकी दिली जात होती, त्यामुळं अस्वस्थ झालो होतो. नजीब मुल्ला मला फोन लावून देऊन इतरांकरवी धमक्या देत होता. त्यामुळंच मी आव्हाड यांना न सांगता केवळ दबावापोटी अजित पवार यांच्या गटात प्रवेश केला होता. परंतु माझा वापर केवळ आव्हाड यांना अडकवण्यासाठीच केला जाणार हे लक्षात येताच मी पुन्हा आव्हाडांकडे आलो.
माझ्या आईला आणि पत्नीला घाबरवण्याचा प्रयत्न देखील अजितदादांच्या कार्यकर्त्यांकडून झाला असल्याचा गौप्यस्फोट यावेळी आव्हाडांचे PA यांनी केला. आता jitendra awhad यांनी जरी मला स्वीकारलं नाही तरी मरेपर्यंत मी त्यांची साथ सोडणार नाहीये अशी शपथच यावेळी अभिजित पवार यांनी घेतली. आव्हाड यांनी आपल्या या शिलेदाराचं पुन्हा एकदा तितक्याच आदरानं घर वापसी करून घेतली. 24 तासातच अजितदादांचा डाव आपण कसा उलटून लावला हे सांगताना आव्हाड प्रचंड आक्रमक देखील झाले होते. महाराष्ट्रात हे गलिच्छ राजकारण बंद व्हायला हवं. माझ्या कार्यकर्त्याला दुबईवरून फोन येतो, कोणीतरी प्राप्तिकर विभागाचे अधिकारी फोन करतात. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विनंती आहे, एका सूरज परमारचा जीव गेला, राबोडीतील जमील शेखची हत्या झाली, आणखीन किती घरं उद्ध्वस्त करणार आहात, असा तिखट सवाल jitendra awhad यांनी विचारत आपला मोर्चा अजितदादांकडे नेला. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि आव्हाडाला अडकवण्यासाठी छोट्या कार्यकर्त्याला आत्महत्या करायला भाग पाडू नका. मला अडकवायचं असेल तर मी तयार आहे, करा माझ्या संपत्तीची खुली चौकशी. केवळ आपल्याला आमदार व्हायचंय म्हणून धमकावून घाबरून स्वतःच्या गटात घेण्याचं घाणेरडं राजकारण केलं जात असून हे अजित पवार यांना दिसत नाही का? एका छोट्या माणसाच्या पक्षप्रवेशासाठी काय स्तरावर गेले आहात आणि अजित पवार तुम्ही हे करू देता असं आव्हाड म्हणाले. 35 वर्ष राजकारण करतोय, 93 साली शिक्षण मंडळाचा अध्यक्ष झालो, 2002 साली आमदार झालो, केवळ sharad pawar यांच्या मेहरबानीमुळं. आणि मी इतका घाणेरडा माणूस असतो तर त्यांनी मला जवळ ठेवलं नसतं असंही ते म्हणाले. कमीत कमी कोणाचा तरी जीव जाईल एवढं तरी ध्यानात घ्या. प्रत्येक जण गेंड्याच्या कात्रीचा नसतो. अभिजितची बायको जर त्याच्या पाठीमागं ठामपणे उभी राहिली नसती तर त्यानं 100% फाशी घेतली असती. अजित पवार हे काय चालू आहे? आम्ही का नाही तुमच्यावर बोलणार, चिडणार? वर्षभर ठाण्यात हेच करतायत असंही आव्हाड म्हणाले. माझी मुंबईतील माणसं फोडण्यासाठी खोट्या पोलीस केसेस, खोटे फोन महापालिका प्रशासन वापरलं जात आहे. अभिजितवर मकोका लावणार असं सांगण्यात देखील आलं होतं. मी स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेऊन तक्रार करणार आहे. आम्हाला निधी देणार नाहीये, आमची कोंडी करणार, आमच्या माणसांना घाबरवणार असे प्रकार सुरू आहेत. पण मुख्यमंत्री devendra fadnavis हे असं कधीच करणार नाहीयेत यावर मला विश्वास आहे. अजित पवार यांनाही याबाबत माहिती आहे की नाहीये याविषयी मला माहित नाही, पण त्यांची खालची माणसं काय करतात हे मी राज्यासमोर आणलंय असं म्हणून आव्हाडांनी आपल्या पीएच्या पक्षप्रवेशाचा सगळा भांडाफोड केलाय. मोठ्या थाटामाटात अजितदादांनी परवाच कार्यक्रम घेतला होता. आव्हाडांवर अनेक बोचरे आणि कडवट वार केले होते, पण आव्हाडांनी हाच वार आता मोठ्या शिताबानं परतून लावलाय. अजितदादांच्या गोटात गेलेला माणूस 24 तासांच्या आत परत आणलाय. त्यामुळं कळवा मुंब्रामधील पक्षप्रवेशाचं हे बिंग फुटल्यानं दादा यावर काय क्लॅरिफिकेशन देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला त्या मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.